70 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी खुशखबर. 70 वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना आता 5 लाख रुपयांपर्यंतचा मोफत विमा कवच देण्याचा निर्णय केंद्र सरकारनं नुकताच घेतलाय. याला कोणत्याही उत्पन्नाची अट नाही. त्या निर्णयाचा फायदा 6 कोटी लोकांना मिळणार आहे. त्यातही जर तुमचा कुठलाही इतर 5 लाखांचा विमा असेल तर दोन्ही विमा मिळून 10 लाख रुपयेपर्यंतचा विमा 70 सुद्धा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ जे ज्येष्ठ नागरिक आधीपासून केंद्र सरकारची आरोग्य योजना घेत आहेत, जे माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना घेत आहेत आणि जे केंद्रीय सशस्त्र पोलीस दल तसेच इतर सार्वजनिक आरोग्य विम्याचा लाभ घेणारे देशातील नागरिक सुद्धा पात्र असतील. यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत www.pmjay.gov.in वेबसाईटवर भेट द्यावी. अधिकृत वेबसाईटच्या होम पेजवर Am I eligible या ठिकाणी क्लिक करावे. त्यानंतर अर्जदारांच्या आधारशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकासाठी OTP मागवावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर ऑप्शनमध्ये आपल्याला मोबाईल क्रमांकावर आलेला OTP भरावा. स्क्रीनवर आपण ज्या राज्यांमध्ये राहतो ते राज्य निवडावे. पुन्हा आपला 10 अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक नमूद करावा. वेबसाईटच्या स्क्रीनवर पात्रतेची माहिती झळकेल. या ठिकाणी कार्ड बनवण्यासाठी संपर्क साधा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने सुरू केलेला टोल फ्री क्रमांक 145555 यावर देखील आपली पात्र अपात्र माहिती मिळवू शकता किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात CSC सेंटरवर देखील अधिकृत कागदपत्र देऊन अर्ज करता येईल. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अधिकृत आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड आणि आधारशी जोडलेला ॲक्टिव्ह मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. त्यासाठी कोणत्याही उत्पन्नाच्या मर्यादेची अट नाही.